नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे कल्याण या ठिकाणातील खोनी या गावामध्ये आणि इथे एक प्रोजेक्ट चालू आहे आर एस बी बिल्डरचा. त्या प्रोजेक्टबद्दल आपण माहिती सांगतोय. बघू शकता इथे one R K, one B H K आणि two B H K rooms आहेत, जे आर एस बी बिल्डर यांच्याकडून बनवण्यात आलेले आहे. आणि मी सर्वप्रथम रूम दाखवतो. आपल्यासमोर एक वन आर के रूम आहे, बघू शकता. हा समोरचा एरिया आहे,
साढ़े तीन सौ स्क्वायर फीट एरिया है,
साडेतीनशे स्क्वेअर फूटचा हा एरिया आहे.
एरिया है।
हा हॉल आहे, हा बरोबर सरजी, हा हॉल आहे, हॉल आहे.
और ये हॉल है और ये किचन है,
बघू शकता खूप छान असं किचन आहे आणि किचनच्या समोर जागाही बघू शकता, स्पेस आहे, फुल टाईल्स,
किचन है, पूरा फुल टाइल्स है, पूरा फुल टाइल्स है, पाँच सौ लीटर टाकी है। और ये बाथ ये बाथरूम अलग है, कॉमन बाथरूम अलग है, नहाने वाला अलग है, शावर शावर है और किचन है
पाचशे लिटरची टाकी आहे, बाथरूम आणि आंघोळीसाठी वेगळी रूम आहे. आणि हा बघू शकता किचन
और फोर सीलिंग भी सब करके दे रहे हैं।
आणि फोर सीलिंग बघू शकता पूर्णपणे.
फोर सीलिंग किचन में फोर सीलिंग नहीं है, बाकी सब पे है।
खोनी गावामध्ये हा प्रोजेक्ट चालू आहे.
ये सब ये ऐसा डिजाइन है, आपको पीओपी में चाहिए जो डिजाइन सब
बघू शकता वरती खूप छान अशी पी ओ पी, म्हणजे सर्वांच्या बजेटमध्ये असं हा प्रोजेक्ट आहे. वन आर के आहे, वन बी एच के आहे.
छः लाख में
म्हणजे आपण बोलू शकतो की नवी मुंबईमध्ये घरांची जी प्राईज आहे ती सर्वसामान्यांना खूप अशी म्हणजे खूप घेता वेळी त्यांना असा प्रॉब्लेम होतो किंवा त्यांचे लोन पास होत नाही किंवा त्यांचा बजेट नसतो, पण सर्वांच्या बजेटमध्ये हा बघू शकता हा project. Two B H K पाहिजे तुम्हाला, टू बी एच के इथे बनवून भेटू शकतो.
हो
बघू शकता हा मी जिथे उभा आहे ती एंट्री आहे. नक्कीच कोणाला जर इच्छुक असतील किंवा घ्यायचं त्यांनी या प्रोजेक्टला नक्की बघायला यावं, भेट द्यावी इथे आणि या प्रोजेक्टची माहिती घ्यावी. खूप छान असे रूम्स बनवण्यात आलेले आहेत. पलावा सिटी, लोधा सिटीच्या एकदम समोर असा हा प्रोजेक्ट चालू आहे.
बरोबर.
सागर पाटील, Maharashtracha Awaj.